मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, संतोषरावांचं नाव घेते हळदी कुंकू आहे आज.
रामाचा वसा सीतेचा वसा. तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण रथसप्तमी दिवशी सुगड पूजलेले आहे. ज्या महिला संक्रांतीच्या वेळेस सुगड पूजू शकत नाहीत काही प्रॉब्लेममुळे, तर त्या या दिवशी म्हणजेच रथसप्तमी दिवशी पूजतात. तर आजचा हा खास दिवस असतो महिलांसाठी आणि हा शेवटचा दिवस आहे. ज्यांचं कोणाचं हळदी कुंकू राहिलेलं आहे ते सर्व लेडीज ह्याच दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम उरकून घेतात. मला दाखवते की मी कशी सुगड पूजलेली आहे ते, तर सर्व काही या व्हिडिओमध्ये दिसेल. आम्ही इथं केरलामध्ये राहून सुद्धा कशा पद्धतीने संस्कृती जपतोय किंवा आम्ही कसा हा कार्यक्रम अरेंज केला आहे किंवा आमच्या घरचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा आहे तो तुम्हाला पूर्ण या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सो एंडपर्यंत व्हिडिओ थांबवा, म्हणजे सर्व काही तुम्हाला दिसेल. कशा पद्धतीचं डेकोरेशन केलं आहे तेही तुम्हाला दिसेल. तर चला मग दाखवते. इथंच मी सुवासिनीचा जो वाण असतो त्याचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथं हे मटका डेकोरेशन आपलं पूर्वीपासून चालत आलेलं एकदम सिंपल पद्धतीचं आहे. लगेचच आपण अशा पद्धतीचं डेकोरेशन करू शकतो. त्याचाही मी पूर्ण व्हिडिओ अपलोड करेन नंतर आणि ह्याचाही. तर हे कसं केल्यानंतर एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतं, त्यासाठी सर्वांनी अशा पद्धतीचं सुवासिनीचा जो वाण असतो ते सेट करून अशा पद्धतीने डेकोरेशन करून ठेवलं तरीही एकदम हळदी कुंकवाच्या वेळेस म्हणतात ना असं चार चांद लग जाएगा, उसी तर सेम तसंच सगळं काही. आणि मी इथं रांगोळी पण काढली आहे, ती तुम्हाला दाखवते. तर इथं मी सुवासिनीची रांगोळी काढलेली आहे. बघा तुम्ही मला जमली आहे का, मी काही क्लास वगैरे केलेला नाही, जस्ट मी ट्राय केली बट आली. तर मी माझ्या पद्धतीने काढले. त्याचा मी नथ काढले. नथ मला खूप आवडली कारण नथ एकदम सोपी आहे आणि अट्रॅक्टिव्ह दिसते या रांगोळीमध्ये. तर कंप्लीट 2 तास मी ही रांगोळी काढत होती आणि इथे केरलामध्ये रांगोळी भेटतच नाही. सो मी इथं ना कोळसा बारीक करून ब्लॅक कलर केलेला आहे, तर ते पण तुम्हाला मी नंतर दाखवेन पुढे व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीने ही रांगोळी काढली. आणि इथं बघा आमच्या तुळशी वृंदावन इथं समोर ना डेकोरेशन केले फुलांचं. ॲक्च्युली ही केरलामध्ये सगळे आत्तपू म्हणतात इथे याला, म्हणजे फुलाचंच जे आपण डिझाईन करतो त्याला आत्तपू इथं केरलामध्ये म्हणतात. ही खरं केरलाचंच आहे, मीन्स केरलामध्ये मी आल्यानंतरच पहिल्यांदा अशा पद्धतीची फुलांची रांगोळी बघितलेली. आम्ही नेहमीच काढतो, आता मी जस्ट छोटीशी स्मॉल काढली आहे. आणि हे आमचं तुळशी वृंदावन, इथं मी थोडंसं डेकोरेटिव्ह करण्यासाठी ना हे असं रोजच्या पाकळ्या टाकले. असं हे सिम्पलसं डेकोरेशन आहे. सो मी आता पहिल्यांदा सूर्यदेवाला ओवसणार आहे, नंतर बायका थोड्याच वेळात येतील, मग त्यांचं त्या पण आल्यानंतर मग कसं आम्ही कार्यक्रम करतोय किंवा मी त्यांच्यासाठी काय काय गिफ्ट घेतले तेही तुम्हाला दाखवते. आणि आम्ही आज स्पेशली उखाण्याच्या स्पर्धा घेणार आहोत. बट इथं काय होतंय की महाराष्ट्रीयन फॅमिलीज इथं थोड्या आहेत, जास्त बायका नाहीत, त्यामुळं मग जेवढ्या आहेत बायका तेवढ्या बरोबरच आम्ही हा कार्यक्रम सेलिब्रेट करणार आहे. ॲक्च्युली मला हा कार्यक्रम गावी आमच्या तिथं म्हणजे आटपाडीमध्ये करायचा होता, बट काय म्हणून म्हटलं मग इथं करावा, छोटा का होईना म्हणून मग इथं अरेंज केलेलं आहे सगळं. आणि म्हणजे तरी 10 फॅमिलीज आहेत इथं, मग त्यातल्या एक किती येतात बघू, म्हणजे सगळ्यांना टाईम भेटतोय तसं ते येणार आहेत एकत्र. थोड्या 5-7 जणी फक्त एकत्र येतील, मग तेवढाच मी व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवते. बाकीच्या जमेल तेव्हा येतात या दिवशी आणि हळदी कुंकू लावून जातात. सो असं आम्ही सर्व नियोजन केलेलं आहे. तर चला आता मी ना पहिल्यांदा सूर्यदेवाला ओवसते आणि नंतर आपल्या घरातल्या देवाला ओवसायचं आणि नंतर मग बायकांना ओवसायचं. असं पूर्वीपासून चालत आलेली ही प्रथा आहे आपली महाराष्ट्रीयन प्रथा, सर्वांना माहीतच असेल, बट मी थोडंसं सांगितलं. ओके, तर हे बघा मी हे वाणाचं साहित्य लुटण्यासाठी घेऊन आलेली आहे. तर हे छान वाटले मला, मस्त डिझाईन आहे याची आणि हळदी कुंकू ठेवण्यासाठी याचा यूज होऊ शकतोय. आपण काहीतरी देताना यूज होण्यासारखंच असावं असं वाटत होतं म्हणून मी हे घेतले. आणि प्रत्येक डिझाईन वेगवेगळ्या आहेत, तर डिझाईन पण बघून व्यवस्थित घेतलेलं आहे. हा खरं ह्याच्या पसंतीचा आहे, हे पण छान वाटतंय कळस वगैरे आणि हळदी कुंकवाचं करंडा. तर हे मी देणार आहे गिफ्ट. सांगायचं म्हणजे हे मी कुठून आणले माहिती आहे का, पंढरपूरला आम्ही गेलो होतो ना देवाला, त्यावेळेस तिथून पंढरपूरमधून मी हे घेऊन आले. म्हणजे महाराष्ट्रातून केरलामध्ये मी ह्याला आणलेलं आहे हे सर्व साहित्य. छान वाटलं. इथं केरलामध्ये अशा पद्धतीचे करंडा वगैरे भेटणार नाही, मला करंडा टाईपमध्येच काहीतरी हवं होतं. कारण आता ओतून झालेला आहे. आता थोड्याच वेळात बायका येतील, पुढचा कार्यक्रम सुरू होईल.
हा.
रामाचा वसा सीतेचा वसा चिरंजीवी वसा, रामाचा वसा सीतेचा वसा चिरंजीवी वसा.
तांदूळ
झाले मग बसल्या. कोमल लावते ना?
किती झाले? तिघी झाले का कोण?
हो, तिघी झाल्या, चौघी झाल्या. उषाताई.
आणि मग
तरी लय भारी गडबडीत लागली.
5 झाली बस.
लावलेत सगळ्यांनी, सगळी लावले.
त्यांना म्हणलं की चहा करताय, त्या म्हणलं.
ती रांगोळी द्याय, हळूहळू या. रांगोळीचा काढला या.
ॲक्च्युली फ्रेंड्स, महाराष्ट्रामध्ये कसं असतं की सुगट पुजताना आपण जे काही ठेवतो तिथं गाजर म्हणा, हुरडा वगैरे, तर ते सगळं वटीत घालण्याची प्रथा आहे. बट आपल्याकडे इथं केरलामध्ये काहीच भेटू शकत नाही. सो आम्ही नेहमी काय करतो की वटी भरण्यासाठी आपलं सिम्पली तांदूळ आणि खोबरं असं टाकून वटी भरून घेतो. दरवर्षी आम्ही ह्याच पद्धतीने वटी भरून घेतो, बट ह्याच वर्षी मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने आम्ही केरलामध्ये मकर संक्रांत साजरी करतो ते. I hope friends की तुम्हाला आमची ही पद्धत आवडली असेल, कारण काही नसल्यानंतर काहीतरी ॲडजस्ट करून आपला कार्यक्रम आम्ही करून घेतो. खरं सांगायचं तर फ्रेंड्स, मकर संक्रांतीचा व्हिडिओ खूप मोठा आहे, म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये सर्व काही मी दाखवू शकत नाही. सो त्यासाठी मी 4-5 भागामध्ये हा व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर बाकीचे जे व्हिडिओ येतील तेही तुम्ही नक्की बघा. त्याच्यामध्ये याच्या पुढचा जो कार्यक्रम मी कसा केला आहे ते सगळं काही त्या व्हिडिओमध्ये दिसून येईल.
का तुला सांगते, तू कधी बोलायला तिळगुळ घ्या गोड बोला, तेच ना म्हणून तुला सांगितलं. तिळगुळ घ्या गोड बोला. तिळगुळ घ्या गोड बोला. गोड बोला. गोड बोला. या की काकू. नाही नाही, राहू दे, थोडंसं आहे. बसा. इधर मोठं वाण. आज आम्ही केरलाची थाली बनवली, म्हणजेच केरलाचं जेवण. आपलं कसं आपली महाराष्ट्रीयन थाली असते तसं ही केरलाची थाली म्हणतात त्याला. तर हे सांबार आहे, जरा दाखव सांबर, हे सांबार म्हणतात इथं. आणि ही मोरकरी, आपण कढी म्हणतो ना तशीच ही मोरकरी असते. आणि ही तोरण आहे, मिक्स सगळ्या भाज्या बनवून केलेलं असतं. ही कारल्याची करी आहे म्हणजे हे पण तोरणच आहे कारल्याचं. आणि हे लिंबाचं आचार आहे, आपलं लिंबाचं लोणचं आहे.
ते असं.
आणि ही कॅबेज तोरण म्हणजे कोबीची भाजी, थोडक्यात म्हणायचं झालं तर मराठीमध्ये कोबीची भाजी आहे. किती छोटे छोटे पीसेसनं कट करतात बघा. आणि पापड, केरलाचं स्पेशल पापड. आणि हा केरळचा स्पेशल राईस, म्हणजे केरलाचा स्पेशल तांदूळ आहे. मोठा मोठा भात आहे ॲक्च्युली हा, ब्राऊन कलरचा, टेस्टी असतोय भरपूर. आणि हे केरलाचं फेमस पायसम, शेम्या पायसम. तर आता बघा सगळं काही केरलाच्या पद्धतीनं आम्ही आता जेवण करणार आहे, सगळं वाढून घेणार आहे. तर सगळं दाखवते तुम्हाला. मी पण इथे बसते.
चालतंय.
त्या दीदी खर्च ते एक दाखवते तुम्हाला, म्हणजे काय काय देतात ते. भरपूर भाज्या असतात भाताबरोबर.
अगं ते वरचं पाठ.
आणि ही भात एकदम सुटसुटीत आहे बघा, खायला एकदम टेस्टी आहे. कधी तुम्ही केरळला आला तर नक्कीच खाऊन बघा, तुम्हाला पण आवडेल. उलट ठेवलं का मी?
नाही, असू दे की, काय आता त्याला. पापड, सांबार.
केळ सिद्धू एक केळ घेते का तिथल्या?
बरं बरं, असू दे. मला वाटलं आणलेत का काय त्यांनी.
नाही, तिला दोन तीन खाल्ले.
नाही, असू दे, असू दे.
सांबर. तर ही झाली केरलाची थाली तयार. या जेवायला सगळे. हे दाखव दीदी. तर आता सगळे जेवण करायला लागलेत.
आणि हे तर अजिबात नाही हा.
जेवण सगळ्यांनी घेतलंय आणि सगळ्यांचं सुरू आहे जेवणाचं.
कधी टाकले थोडी.
घेते का?
मोती आहे इकडे.
सांग. छान आहे ना जेवण? मस्त आहे. हा, तर आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे. जेवण आवडलं का सगळ्यांना?
आवडले, छान छान मस्त.
वाण आणलेलं आहे सगळ्यांना दिलं, तर पहिलं विसरलेली मी, म्हणून आता देते सगळ्यांना.
त्याच्यानंतर सेकंड पार्ट पण येणार आहे, त्याच्यामध्ये आम्ही उखाणच्या स्पर्धा, वेगवेगळ्या पद्धतीचे गेम खेळलेलो आहोत. तोही व्हिडिओ नक्की बघा. Thank you for watching.